एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
उत्तराखंडमध्ये सध्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक ठिकाणी नद्या नाल्यांना महापूर आला आहे. यामुळे महामार्ग बंद झाले असून वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. याच पावसामुळे नांदेड जिल्ह्यातील दहा पर्यटक अडकले आहेत. यातील तीन पर्यटक एका ठिकाणी तर सात पर्यटक दुसऱ्या ठिकाणी अडकले आहेत. सुरक्षित स्थळी पोहोचण्यासाठी त्यांनी सुमारे पंचवीस किलोमीटरचा पायी प्रवास केल्याची माहिती आहे. नांदेडच्या बिलोली येथील सचिन पत्तेवार यांनी एक व्हिडिओ शेअर करत केंद्र आणि राज्य सरकारने लवकरात लवकर मदत करावी अशी मागणी केली आहे. आता हे सदरील प्रवासी उत्तरकाशी येथील हनुमान चिट्टी येथे आहे.
ओ भाई, पत्थर कितने बड़े बड़े देखो तो यार, ओ कितने बड़े बड़े बोल्डर हो। दस दस कुंटल के तो गए थे। दस कुंटल क्या है, हजारों कुंटल के होंगे।
नमस्कार, मी सचिन पत्तेवार. नांदेडहून आलेले आम्ही काही जण अ, घटनास्थळाजवळ आहोत, जिथे तुफान अ, पाऊस सुरू असून सगळ्याच नद्यांना पूर आलाय. त्यामुळे अनेक रस्ते बंद पडले आहेत. आमच्या ग्रुपमध्ये सात जण इतर ठिकाणी अडकलेले आहेत आणि आम्ही तिघे दुसऱ्या लोकेशनवर आहोत. जर कृपया कोणी यायचा विचार करत असेल तर.